हनुमानजींना भगवान श्रीरामांचे परमभक्त म्हणून ओळखले जाते आणि त्यांची पूजा केली जाते. असे म्हणले जाते की जर तुम्ही मनापासून भगवान श्रीरामांची पूजा केली तर हनुमानजी स्वतः प्रसन्न होतात. बजरंगबलींचा आशीर्वाद घेण्यासाठी मंगळवार हा दिवस खास मानला जातो. आता आपण पाहू या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजे. मंगळवारी हनुमानजींची पूजा करताना त्यांच्या चरणी केशरी रंगाचे सिंदूर अवश्य अर्पण करा. यासोबतच तुम्ही चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून हनुमानजींना अर्पण करू शकता. विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही पूजेदरम्यान हनुमानाला चमेलीची फुले अर्पण करू शकता आणि चमेलीच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. यामुळे पवनपुत्र प्रसन्न होतात आणि भक्ताला सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही मंगळवारी त्यांना खायचे गोड पानही अर्पण करू शकता. फक्त लक्षात ठेवा की पानात चुना, तंबाखू आणि सुपारी इत्यादी वापरू नये. असे केल्याने भक्ताला त्यांच्या शत्रूपासून मुक्तता मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. आता आपण पाहू कोणत्या गोष्टी या दिवशी दान केल्या पाहिजे. मंगळवार हा हनुमानजी तसेच मंगळाला समर्पित मानला जातो. या दिवशी दान केल्याने कुंडलीत मंगळ ग्रह बलवान होतो. अशा परिस्थितीत तुम्ही मंगळवारी लाल फुले तसेच लाल चंदन, लाल कपडे, बदाम आणि तांब्याची भांडी देखील दान करू शकता. यामुळे बजरंगबली खूप खुश होतात. यासोबतच काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे ते आता आपण पाहू. मंगळवारी चुकूनही मांस, मद्य इत्यादीचे सेवन करू नये. हनुमानजींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही मंगळवारी भगवान श्रीरामांचे ध्यान केले पाहिजे आणि त्यांच्या नावाचा जप केला पाहिजे. शक्य असल्यास मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात जा आणि परिक्रमा करा. अशा प्रकारच्या या काही छोट्या गोष्टी केल्याने हनुमानजींचे आशीर्वाद तुमच्यावर राहतात. अशा प्रकारे video जर आवडला असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.